देशात आणीबाणीच्या घटनेस पन्नास वर्ष पूर्ण झाली. या आणीबाणी काळात कारावास भोगलेला शिंदखेडा शहरातील संघर्ष यात्रींचा शिंदखेडा शहर भाजपाच्या वतीने सन्मान करण्यात आला. तर हा दिवस आणीबाणी काळा दिवस म्हणून साजरा केला. महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाने व शिंदखेडा भाजपाचे गट नेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या नेतृत्वात भाजपा शहराच्या वतीने शहराध्यक्ष संजय कुमार महाजन व जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी यांच्या आयोजनाने पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणीबाणी काळा दिवस तर सन एकोणावीसशे पंच्याहत्तर ते एकोणावीसशे सत्याहत्तर या आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्या शिंदखेडा शहरातील हयात प्रवीणभाई रामकृष्ण शहा वय चौऱ्याऐंशी यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. सोबत स्वर्गवासी जयंतीलाल देसाई यांचे सुपुत्र सुरेंद्रभाई देसाई वय पंच्याऐंशी वर्ष यांचाही सन्मान केला. शिंदखेडा शहरातील कैलासवासी आमदार ठानसिंग जीभाऊ, नवनीतभाई शहा यांच्यासह सहा संघर्ष यात्रीचा सहभाग होता. प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षतेखाली शिंदखेडा एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष स्वप्नील देसले होते. प्रस्तावना प्राध्यापक परेश शाह यांनी केले. यावेळी भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, माजी उपनगर अध्यक्ष प्रकाश देसले, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, माजी नगरसेवक चेतन परमार, जितेंद्र राजपूत यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. प्रसंगी प्राचार्य टी एन पाटील, प्राध्यापक परेश शहा, संजय कुमार शहा यांनी मनोगत व्यक्त केले. तर कारावास भोगलेले प्रवीण शहा यांनी आपले अनुभव विशद केले. सूत्रसंचलन प्राध्यापक उमेद चौधरी तर प्राध्यापक संदीप गिरास यांनी आभार मानले. यावेळी एम एस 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 कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी व विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते.
एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आम्हाला स्थानबद्ध करण्यात आलं. इथून शिरपूर कोर्टात नेण्यात आलं. तिथे आम्हाला पोलीस कस्टडीत ठेवण्यात आलं. त्याच्यानंतर धुळ्याला नेण्यात आलं. धुळ्याला आम्हाला तीन चार दिवस पोलीस कस्टडीत ठेवलं. त्याच्यानंतर कलेक्टर कोर्ट आम्हाला हजर केलं आणि कलेक्टरने आम्हाला मिसा लावला.
काय अनुभव काय आले अनुभव काय आला त्याच्यात?
अनुभव असा की आता इथून गेल्यानंतर सगळं मागे दुकानदारी बंद पडली दोन तीन महिने. त्याच्यानंतर सगळं आई होती मग मिसेस, छोटी पोरगी होती दीड वर्षाची, या सगळ्यांना सांभाळणं त्यावेळेला हा डिस्टर्ब झाला सगळ्यांना.
अच्छा.